सर्वांना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण बांधकाम कामगारांच्या मुलांना 5,000 ते 1,00,000 रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे. ती स्कॉलरशिप तुम्हाला कोणकोणत्या टप्प्यावर मिळू शकते, आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना ही स्कॉलरशिप आपण कशा प्रकारे मिळवू शकतो, त्यासाठी त्यांचं शिक्षण काय पाहिजे, त्यांना मार्क किती पाहिजे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, मागील 2024मध्ये महाराष्ट्रात जणू काही योजनांचा पाऊसच पडला होता. त्यात एक अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे bandhkam kamgar scholarship yojana. ही bandhkam kamgar scholarship yojana आहे. ही इतक्या जणांनी यामध्ये फॉर्म भरले, पण बऱ्याच जणांचे फॉर्म सँक्शन झालेले आहेत आणि काही काहींचे रिजेक्टही झाले आहेत, कारण याच्यात नियम आणि अटी भरपूर आहेत. पण ज्यांचे सँक्शन झाले आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे. यामध्ये भरपूर काही अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला भेटू शकतात, परंतु त्या गोष्टी तुम्हाला माहीतच नाही आहे. तर त्याचे तुम्हाला त्या योजनेचा लाभ कसा घेता येईल आणि त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे काही महत्त्वाच्या टिप्स आहे त्या तुम्हाला याद्वारे कळणार आहेत. कारण ही योजना खऱ्या अर्थाने आपले जीवन हातावर घेऊन जगणाऱ्या गरजवंत बांधकाम कामगारांच्या कल्याणाकरिता राबविण्यात येत आहे. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत सरकार महाराष्ट्रातील, कारण ही योजना खऱ्या अर्थाने आपले जीवन जे हातावर जगतात असे गरजवंत जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या कल्याणासाठी राबविण्यात येत आहे. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत सरकार महाराष्ट्रातील नोंदणीकृत कामगारांकरिता आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराकरिता या योजनेची अंमलबजावणी करत आहे. बांधकाम कामगार म्हटले तर पटकन आपल्या डोळ्यापुढे एक बिगारीचा चेहरा पुढे येऊन उभा राहतो, जो तिथे काम आपले परिवारासाठी पालनपोषण करण्यासाठी दिवस रात्र मेहनत करत असतो. ठेकेदार जे काम सांगेल ते काम तो करतो आणि तो एक छोट्या पालमध्ये आपल्या परिवारासह ऊन, पाणी, थंडीचा त्रास सहन करून आपले जीवन व्यतीत करत असतो. म्हणूनच या योजनेमध्ये सरकारने भाग घेण्यासाठी कामगाराला फक्त 1 रुपया फीस ठेवलेली आहे. फक्त तुम्हाला गरज आहे तिथे जाण्याची आणि अर्ज भरण्याची. अर्ज भरा म्हणजे कसं आहे, बांधकाम कामगाराला एक तर दिवसभरात किती काम केलं तरी जास्त काही पैसे भेटत नाही आणि त्यांना जर आपल्या मुलांना शिकवायचं असेल त्यांच्यासाठी फीस आता खूप झालेली आहे. कुठल्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं तर लाख 2 लाख रुपये अशी फीस असते. त्यामुळे सरकारने जे गरीब लोक आहेत, जे बांधकाम कामगार आहेत, त्यांच्या मुलांसाठी, पाल्यांसाठी, ते हुशारही असून शिकू शकत नाही, कारण एवढी मोठी फीस ते भरू शकत नाही. त्यामुळे सरकारने अशा बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी स्कॉलरशिप योजना काढलेली आहे. त्याची माहिती आपण याच्यात घेत आहोत. तर तर तुमच्या मुलांना देखील ह्या स्कॉलरशिपचा फायदा भेटू शकतो. त्यासाठी तुम्हाला फक्त महाराष्ट्र सरकारची जी अतिशय महत्त्वाची आणि उत्तम योजना आहे bandhkam kamgar scholarship yojana, ही खऱ्या अर्थाने तुमच्या मुलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदतीचा हात पुढे करत आहे. प्रत्येकाचे स्वप्न असते की आपले मूल मुली शिकून मोठ्या नोकरीवर लागेल पाहिजे, परंतु पैशाचा अभाव असल्यामुळे बांधकाम कामगारांच्या मुलांना ती शिकवता सुद्धा येत नाही आणि परिणामी काय होतं की बहुतांश बांधकाम कामगारांचे मुलं देखील कामगारच बनतात. ते कधीही त्यांचे मोठे स्वप्न पूर्ण करू शकत नाही. याच गोष्टीची दखल घेऊन सरकारने या योजनेची आखणी केली आहे आणि त्यांनी सुरुवातीला पाल्याला, बांधकाम कामगाराच्या पाल्यांना मुलांना 5,000 रुपये ते 1,00,000 रुपये अशी स्कॉलरशिप शिष्यवृत्ती देण्याचे ठरवलेले आहे आणि त्यामुळे त्यांना शिक्षणासाठी मदत होणार आहे. सोबतच काही कोर्सेस देखील ते मोफत शिकवणार आहे, जे केल्यानंतर त्यांची स्किल आणि करिअर हे चांगल्या प्रमाणात बनू शकते. आणि ह्या महाराष्ट्र इमारत आणि इतर कामगार कल्याणकारी मंडळामार्फत राबवण्याचे संपूर्ण महाराष्ट्र राबवण्यात येत आहे. त्याचे संपूर्ण प्रकार. चला तर मग आता जाणून घेऊया कोणत्या वर्षाला किती स्कॉलरशिप भेटणार आहे. हे बघा, जर तुमचा पाल्य पहिली वर्गात शिकत असेल, पहिली ते सातवीपर्यंत त्याला प्रतिवर्ष 2,500 रुपये मिळणार आहे. जर तुमचा पाल्य आठवी ते दहावी पर्यंतच्या वर्गात शिकत असेल तर तुम्हाला प्रत्येक वर्ष तुमच्या मुलासाठी 5,000 रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. आणि जर तुमचा पाल्य मुलगा मुलगी दहावी किंवा बारावीमध्ये शिक्षण घेत असेल तर त्याला प्रत्येक वर्षासाठी 10,000 रुपये एवढे शिष्यवृत्ती स्कॉलरशिप मिळणार आहे. आणि जर त्यांना दहावी ते बारावी नंतरचं शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे, परंतु एक अट आहे की त्यांच्यासाठी त्यांना 50% जास्त गुण असले पाहिजे बोर्डाच्या एक्झाममध्ये. आणि नोंदणीकृत बांधकाम कामगार ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा किंवा मुलगी शिक्षण घेत असेल बारावीनंतर तर त्या शिक्षणासाठी त्यांना 1 लाख रुपयापर्यंत शिष्यवृत्ती मिळणार आहे. आणि जर तेच जर अभियांत्रिकी फील्ड म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेत असतील तर त्यांना प्रत्येक वर्षासाठी 60,000 रुपये मिळणार आहे. आणि जर त्या कामगाराचे पाल्य अथवा पत्नी सरकार मान्य पदवी शिक्षण घेत असतील तर त्यांना, म्हणजे जसं BA, BSc, BCom असं शिक्षण घेत असेल तर त्यांना 20,000 रुपये प्रत्येक वर्षासाठी भेटणार आहे. आणि पदव्युत्तर म्हणजे पदवीनंतर जे MA, MCom, MSc असे ME शिक्षण जर घेणार असेल तर त्यांना 25,000 रुपये प्रतिवर्ष शिष्यवृत्ती मिळणार आहे. आणि जर त्यांच्या मुलांना MSc IT सारखे कोर्सेस करायचे असेल तर त्यासाठी सुद्धा सरकार हे फ्रीमध्ये शिकवणार आहे किंवा मग त्यासाठी सुद्धा स्कॉलरशिपची व्यवस्था करणार आहे. आता ह्या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, ही स्कॉलरशिप तुम्हाला मिळवायची आहे, तर तुम्हाला कळलं की कोणत्या वर्गाला किती स्कॉलरशिप भेटणार आहे, तर ह्या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असले पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला सर्वांनी लक्षपूर्वक ऐका किंवा वही पेन घेऊन नोटच करून घ्या. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं ओळखपत्र पाहिजे, जी तुम्ही नोंदणी केलेली आहे ना 1 रुपयाची पावती वगैरे, त्याचं ओळखपत्र पाहिजे. आधार कार्ड लिंक पासबुक पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, रेशन कार्ड पाहिजे, रहिवासी दाखला, शाळा विद्यालय विद्यापीठ प्रवेश पावती पाहिजे, बोनाफाईड सर्टिफिकेट पाहिजे, मार्कशीट पाहिजे, चालू असलेला मोबाईल नंबर पाहिजे आणि पासपोर्ट साईज फोटो पाहिजे लाभार्थ्याचे. तर अशा प्रकारे हे बांधकाम कामगार स्कॉलरशिप योजनेचे डॉक्युमेंट्स होते. हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्ज भरून ऑफिसला जा, अर्ज भरा, हे डॉक्युमेंट्स लावा आणि या योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही अडचण असेल तर कमेंट करा, त्याचे उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट योजनेची.